नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. खरं म्हणजे माझ्या केबिनमध्ये रिनोव्हेशनचं काम सुरू आहे, त्यामुळे मी बऱ्यापैकी वेगवेगळ्या ठिकाणी येऊन बोलतोय. त्यामुळे मला एक मेसेज होता की बॅकग्राऊंड बदलतंय सारखं आणि नक्की तुम्ही कुठे आहात. तर मी आहे माझ्या ऑफिसमध्येच, कार्यालयातच, पण केबिनचं रिनोव्हेशन सुरू असल्यामुळे जरा बाहेर बाहेर मी हे शो करतो आहे. एक मला आजचा एक महत्त्वाचा मुद्दा असा सहजपणे वाटत होता, ही जी लाडकी बहीण योजना सुरू आहे ना, काय झालं की लाडकी बहीण योजनेमुळे महिला खूप महत्त्वाच्या आहेत आणि महिलांचा मुद्दा प्राधान्याचा आहे, हे सर्वदूर पोहोचलं. साधारणपणे महायुतीला असं वाटतं आहे किंवा भाजपला, एकनाथ शिंदेंना प्रामुख्यानं असं वाटतं आहे की महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होत आहेत, त्या प्रमाणामध्ये महिलांची मतं आपल्याला मिळतील असं वाटण्यामध्ये गैर काही नाही आहे, असं घडू शकतंच. पण गंमत अशी आहे की आता साधारणपणे निवडणूक जी होणार आहे तर नोव्हेंबरमध्ये निवडणूक आहे आणि साधारणपणे 20 ऑक्टोबरपर्यंत आचारसंहिता लागेल अशी अपेक्षा आहे. तर एखादा हप्ता पुढचा आणि बाकीचे असा विचार केला तर जवळपास 4 महिन्यांचे पैसे हे महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होऊ शकतात आणि ते 1500 गुणिले 4 म्हणजे 6000 ही अमाऊंट काही कमी नाही आहे. आणि आपण सगळा विचार केला तर महिलांना स्वतःचे पैसे, आपल्या अकाउंटचे पैसे, याचं कौतुक असतं, याचं अप्रूप असतं
Manikchand Oxyrich, proudly Indian.
आणि स्वाभाविकपणे त्यांना त्याचा आनंद होणं स्वाभाविक आहे. त्याचा परिणाम मतांवर किती होतो आहे हा मुद्दा महत्त्वाचा आहेच, पण महाविकास आघाडीच्या सुद्धा लोकांना असं वाटतं की काहीतरी होऊ शकतं, म्हणजे लाडकी बहीणचा काही परिणाम होऊ शकतो. तो किती टक्के होतो यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत, पण तो अगदी 1, 1.5, 2% झाला तरी सुद्धा ही मतं काही कमी नसतात. आपण म्हटल्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीमध्ये विचार केला तर साधारणपणे 0.75% फक्त फरक होता महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये. त्यामुळे ही 1-1.5% सुद्धा तशा अर्थानं फार महत्त्वाचे असतात हे लक्षात घेतलं पाहिजे. एक त्यातला भाग असा आहे की मुळात महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा होत आहेत, बऱ्यापैकी ज्याने ज्याने अर्ज केले त्या सगळ्या जणींना पैसे मिळावेत अशी व्यवस्था सरकारने केलेली आहे. बाकी त्याचं नंतर आपण बघूया काय करायचं ते, पण आत्ता मात्र सगळ्यांना पैसे आपण देऊन टाकू असं एकूण सरकारचं धोरण आहे. प्रशासन सुद्धा त्याच पद्धतीने काम करत आहे. त्यामुळे शासन, प्रशासन सगळेजण लाडक्या बहिणीसाठी अगदी पुढे आलेले आहेत आणि महिलांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. हा मुद्दा खराच आहे. आणि मी तुम्हाला गंमत सांगतो की एका मित्राकडे गेलो होतो, तर त्याची मेड जी आहे, त्याच्या कामाला त्याच्याकडे ज्या मावशी येतात, त्या मावशी बऱ्यापैकी काँग्रेसच्या किंवा काँग्रेसला फॉलो करणाऱ्या, काँग्रेसबद्दल ममत्व असणाऱ्या, त्यांना अजूनही इंदिरा गांधी वगैरे यांच्याविषयी प्रेम, या साठीच्या साधारणपणे ते आहेत आणि मग त्यांना सगळ्यांविषयीच कौतुक आहे. तर काँग्रेस छान पक्ष आहे असं ते कायम बोलत असतात. मित्र म्हणाला की अलीकडच्या काळात मात्र अचानकपणे ते असं म्हणायला लागल्यात की एकनाथ शिंदे पण बरा माणूस आहे. ते मित्राला कळे ना की एकदम एकनाथ शिंदेविषयी एवढं चांगलं मत कसं काय झालं. तर मग कळालं की त्यांच्या सुनेला पैसे जमा झाले, त्यानंतर त्यांच्या मुलीच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आणि आणखी कोणीतरी त्यांच्या तिघींच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. त्यामुळे त्यांचं एक अचानकपणे त्यांचं मत सुधारलं या सरकारबद्दलचं. असं होऊ शकतं, हे सगळं खरंच आहे, हे आपण मान्य करू. एवढं करून सुद्धा महायुतीला यश मिळेल का हे सांगता येत नाही, कारण असंतोष तेवढाच मोठ्या प्रमाणात आहे. इकडे सहानुभूतीची लाट तेवढीच चांगली आहे महाविकास आघाडीबद्दलची, शरद पवारांबद्दलची, उद्धव ठाकरेंबद्दलची. काँग्रेस हा लोकांना खरोखरच काहीतरी या सगळ्या गोंधळामध्ये आशा आहे असं वाटू लागलेलं असा एक पक्ष आहे. हा सगळा विचार जर केला तर शक्यता अशी आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरे, शिवसेना यांच्यासोबत जायला मतदारांना आवडेल आणि त्या तुलनेमध्ये महायुतीबद्दल मात्र नाराजी आहे. त्यामुळे अनेक मुद्द्यांचा विचार केला तरी सुद्धा महाविकास आघाडी जिंकू शकते असंच आत्ता वाटतं आहे. जे सगळे सर्वेक्षण येत आहेत किंवा जे सगळे ओपिनियन पोल्स येत आहेत, सगळ्यांचा दावा असा आहे की अंतर कमी असेल पण एकूण महाविकास आघाडी स्पष्ट बहुमत मिळवू शकते अशा प्रकारचं म्हणणं आहे. आता माझ्या बघा, माझा एक वेगळा मुद्दा या निमित्ताने, लाडकी बहीणच्या निमित्तानं एकूणच वातावरण खूप महिलांच्या संदर्भातलं झालेलं आहे. महिला महिला महिलांचा विचार करणारं, महिलांना प्राधान्य देणारं अशा प्रकारचं झालेलं आहे. तुम्ही बघितलं की लोकसभा निवडणुकीमध्ये याचा अंदाज आल्यामुळेच ज्या प्रकारचं लोकसभेतलं, संसदेमधलं महिला आरक्षणाचं विधेयक, विधिमंडळ सुद्धा खरं म्हणजे महिला आरक्षणाचं विधेयक, त्याच्यावर जी चर्चा झाली, ज्या प्रकारे
नारी शक्ती वंदन अधिनियम.
वगैरे असं बोललं गेलं आणि
नारी शक्ती वंदन अधिनियम.
मंजूर झालं म्हणजे ते पटलावर ठेवलं गेलं. आणि हा सगळा जो काही झाला त्या त्या सगळ्या कालावधीमध्ये हे सगळ्या स्त्री शक्तीला अभिवादन आहे अशा प्रकारची भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतली. ते प्रत्यक्षामध्ये यायला आणि ते व्हायला किती दिवस उजाड, किती दिवस लागतील माहिती नाहीये. आत्ता एवढं सोपं नाहीये की 33% आरक्षण संसदेमध्ये महिलांना द्यायचं असं म्हटलं तर तेवढी तयारी मुळात कुठल्या पक्षाच्या नेत्याची आहे हे पण बघितलं पाहिजे. पण महिला वोटर, महिला मतदार हा फार महत्त्वाचा आहे, याचं मात्र भान आता बऱ्यापैकी सगळ्यांनाच येत चाललेलं आहे. आणि त्यामुळे कधी नव्हे ते महिला सेंट्रिक, वुमेन सेंट्रिक अशा प्रकारच्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत. नारी वंदना विधेयकाचा मी उल्लेख केला. अगदी आपल्याकडे जर बघितलं maharashtra मध्ये आत्तापर्यंत maharashtra ला महिला मुख्य सचिव कधीच नव्हती मिळाली. म्हणजे चीफ सेक्रेटरी ही महिला नव्हती आतापर्यंत. पुरुष चीफ सेक्रेटरी होते, महिला कधीच नव्हती. पहिल्यांदा महाराष्ट्रानं महिला मुख्य सचिव देण्याचा निर्णय घेतला, महिला मुख्य सचिव नियुक्त करण्याचा निर्णय घेतला. पोलीस महासंचालक महाराष्ट्राची आतापर्यंत महिला कधीच नव्हती, पहिल्यांदा महाराष्ट्राला महिला पोलीस महासंचालक मिळाले. हे जे वातावरण आहे की महिला महत्वाच्या आहेत, एक लक्षात घ्या. त्याचा मुद्दा काय बघितलं पाहिजे, म्हणजे ज्याप्रमाणे आपण बघितलं की कुठलंही मार्केटिंग करताना प्रामुख्यानं सगळ्या कंपन्या या प्रामुख्यानं महिला ग्राहक डोळ्यासमोर ठेवतात, कारण निवड महिला करत असतात. त्यामुळे महिलांच्या नजरेतून साधारणपणे प्रत्येक प्रॉडक्टबद्दल बोललं जातं. त्यामध्ये महिला असतात त्या प्रॉडक्टमध्ये हा मुद्दा वेगळा, पण महिला निर्णय घेणार आहेत ते घ्यायचं की नाही हे जवळपास मान्य केलं गेलेलं आहे. ज्या गोष्टी महिला वापरतात त्या गोष्टी तर महिलाच निवडतात. ज्या गोष्टी घरासाठी महत्त्वाच्या असतात त्याही महिलांच्याच पुढाकारानं घेतल्या जातात. आणि इव्हन ज्या गोष्टी पुरुष वापरतात प्रामुख्यानं त्यासुद्धा महिला ठरवतात अनेकदा, कारण पुरुष पत्नीचं ऐकतात, पुरुष आईचं ऐकतात, पुरुष मुलीचं ऐकतात, पुरुष गर्लफ्रेंडचं ऐकतात, पुरुष मैत्रिणीचं ऐकतात. त्यामुळे एकूण निर्णय प्रक्रियेवर महिला महत्त्वाच्या असतात. महिलांचा प्रभाव आहे हे मान्य केले आता मार्केटिंगच्या सगळ्या लोकांनी. अगदी त्याप्रमाणे आता राजकारणामध्ये सुद्धा महिलांना आवडणारा उमेदवार, महिलांना आवडणारा पक्ष हा मोठा होईल असं आता सगळ्यांना वाटतंय. आणि याचा सगळ्यात मोठा पुरावा काय असेल? याचा सगळ्यात मोठा पुरावा म्हणजे उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे हे 2019 पर्यंत तसे सामान्य वकूब असणारे नेते मानले जात होते. 2019 मध्ये ते मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर ते फार मोठे नेते झाले. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की त्यांनी त्या कालावधीमध्ये जे फेसबुक लाईव्ह केलं, त्या फेसबुक लाईव्हला प्रामुख्यानं फेसबुक लाईव्हला जो जो काही मिळाला प्रतिसाद, तो प्रतिसाद प्रामुख्यानं महिलांचा होता. महिलांना असं वाटलं की अरे असा एक सभ्य, सत्शील, सुसंस्कृत असा नेता आम्हाला पाहिजे, आम्हाला आरडाओरडा करणारा, उगाच ओरडणारा असा नेता नको. हा सभ्य माणूस आहे, साधा माणूस आहे, हा कुटुंबाचा कर्ता पुरुष आहे. आणि खरोखरच कुटुंबातला कर्ता पुरुष कसा असावा, कुटुंब वत्सल माणूस कसा असावा, कुटुंबाची काळजी घेणारा माणूस कसा असावा, तर कुटुंब प्रमुख असा असावा. हे प्रामुख्याने महिलांच्या मनात जास्त आलं आणि त्यामुळे उद्धव ठाकरे या प्रकारे चालले. त्यामुळे महिलांना आवडणारा नेता, महिलांना आवडणारा पक्ष याला एकूण राजकारणामध्ये सुद्धा मोठं स्थान मिळतं असं लक्षात आलंय. इव्हन आता अलीकडच्या कालावधीमध्ये राहुल गांधी यांच्याबद्दल तुम्ही कधी सोशल मीडियावर जा, राहुल गांधींच्याबद्दल सुपरलेटिव्हमध्ये बोलणाऱ्या महिला प्रामुख्याने खूप मोठ्या प्रमाणात दिसतात तुम्हाला, की राहुल गांधींची एकूण प्रेमाची भाषा, राहुल गांधींचे व्यक्तिमत्व, 52व्या 53व्या वर्षी सुद्धा राहुल गांधींचा फिटनेस, हे सगळं जे आहे याच्याबद्दल ज्या महिला ज्या भाषेमध्ये बोलतात, मुली ज्या भाषेमध्ये बोलतात, त्याचा एक परिणाम आहे. थोडक्यात असं आहे की आता राजकारणामध्ये महिला वोकल होत चालल्यात.
महिला बोलत चालल्यात. पूर्वी काय होतं की राजकारण म्हणजे पुरुषांचं काम आहे, पुरुष ठरवायचं, महिलांना राजकारणामधलं काही कळत नाही अशा प्रकारे एक मान्यता होती आणि साधारणपणे महिला काही त्याबद्दल फार बोलत नव्हत्या सुद्धा, पुरुष ठरवायचे. आता राजकारणाचा हा पुरुषी चेहरा हळूहळू बदलत चाललाय. म्हणजे राजकारणाच्या रिंगणात किती पुरुष आहेत हा मुद्दा वेगळा, पण राजकारण ठरवणाऱ्या, राजकारणावर परिणाम करणाऱ्या नेता आणि पक्ष कुठला हे ठरवणाऱ्या महिला प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात दिसू लागल्यात आणि महिलांचा एकूण प्रभाव राजकारणावर दिसतो आहे आणि त्यामुळे राजकारणामध्ये खूप चांगले सुद्धा प्रवाह निर्माण होत आहेत किंवा चांगल्या प्रवाहांना त्या अर्थानं संधी पण मिळू पाहते आहे, कारण महिलांना या प्रकारचं राजकारण हवंय असं दिसतंय. लाडकी बहीणच्या निमित्तानं काय झालं की महिला राजकारणाच्या केंद्रस्थानी आल्या. म्हणजे नारी वंदना विधेयक होतच, त्यानंतर पुन्हा हे आलं, महिला केंद्रबिंदू झाल्या, त्यानंतर पुन्हा बदलापूर, तिकडे कोलकाता, या सगळ्या घटनांनंतर पुन्हा महिलांचा मुद्दा हा केंद्रस्थानी आला समाजकारणाच्या, राजकारणाच्या, आणि महिलांना एकूणच महत्त्व मिळालं, महिला केंद्रस्थानी आल्या. आता एक दिसतंय असं की आता एकूणच या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये ज्या प्रक्रियेमध्ये ज्या ज्या पद्धतीने महिलांचं महत्त्व वाढत चाललंय, मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे महिला प्राधान्याच्या होत चालल्यात, महिला केंद्रबिंदू होत चालल्यात, हे लक्षात घेतलं तर येणाऱ्या कालावधीमध्ये विधानसभा निवडणुकीनंतर हे वातावरण असंच राहण्याची शक्यता जास्त आहे. आणि त्यामुळे ज्याप्रमाणे महिला मुख्य सचिव पहिली मिळाली, महिला पोलीस महासंचालक पहिली मिळाली, त्याचप्रमाणे महिला मुख्यमंत्री सुद्धा पहिली येऊ शकते. मी तुम्हाला खरं म्हणजे याच्यावर मी यापूर्वी सुद्धा एकदा बोललोय, पण आता मला आणखी एक वेगळा मुद्दा मांडायचा, तो असा आहे की महिला मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळावी असं एकीकडे सुरू असणं, दुसरीकडे महाराष्ट्राला महिला धोरण दिलं कोणी तर शरद पवारांनी. त्या अर्थानं म्हणजे अद्यापही विधिमंडळामध्ये, संसदेमध्ये महिलांना आरक्षण देणं शक्य झालेलं नाहीये, पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मात्र महिलांना आरक्षण मिळालं आणि महिला कारभारणी झाल्या त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, ते घडलं शरद पवारांच्यामुळे. ही शरद पवारांची ख्याती आहेच. शरद पवारांच्या बद्दल बोलताना त्यांचे समर्थक कायम महिला विषयक धोरणाचा उल्लेख करत असतात. आणि एवढंच नव्हे, शरद पवारांच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये सुद्धा हे मुद्दे तेवढेच महत्वाचे आहेत. शरद पवारांचा वारसा जो आहे प्रामुख्यानं तो आईचा आहे. आई वडील दोघेही तेवढेच महत्वाचे अर्थातच असतातच, पण राजकीय वारसा जो आहे, जो शरद पवार कायम सांगत असतात, तो प्रामुख्यानं आईचा आहे. आई तेव्हा लोकल बोर्डाची सदस्य होती आणि त्यामुळे आईचा राजकीय सामाजिक वारसा शरद पवार कायम सांगत असतात, त्यांच्यावर आईचा प्रभाव आहे आणि आईसोबत असणारं त्यांचं नातं हे खूप वेगळं आहे असं लक्षात येतं. त्यामुळे हे एकीकडे, दुसरीकडे शरद पवारांसारख्या नेत्यानं एकाच मुलीवर थांबण्याचा निर्णय घेणं हे त्या कालावधीमध्ये ही खरंच तशी अवघड गोष्ट आहे. म्हणजे सुप्रिया सुळेंनी आता 50शी ओलांडलेली आहे, त्या कालावधीमध्ये या प्रकारचा निर्णय शरद पवारांनी घेणं 50 वर्षांपूर्वी एका त्या अर्थानं मराठा नेत्यानं आपला वारसदार म्हणून मुलगी येऊ शकते, कारण तेव्हा तो मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा असतो की आपला वारसा कोण चालवणार, वारसदार कोण, वंशाला दिवा, अशी सगळी मांडणी असताना सुद्धा त्या कालावधीमध्ये एक मुलगी झाली, एका मुलीवर थांबण्याचा निर्णय शरद पवारांनी घेतला, याचंही कौतुक त्याच्या समर्थकांना असतं आणि ते स्वाभाविक आहे. एका मुलीवर 50 वर्षांपूर्वी थांबण्याचा निर्णय घेणं मुलासाठी किंवा कुठली वाट न बघणं हे आणि हे ठरवून करणं ही जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. आणखी एक मुद्दा आहे, शरद पवारांनी तेव्हा कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया ही पत्नीवर केली नाही, स्वतःवर केली. म्हणजे आजही अशा प्रकारच्या गोष्टी होत नाहीत. म्हणजे नसबंदी शस्त्रक्रिया आहे हे फक्त आपल्याला कधीतरी कागदावरच कळतं, पण तुम्ही कुठेही गेलात किंवा जर अगदी आकडेवारी बघितली तर पुरुष नसबंदी शस्त्रक्रियांचं प्रमाण आपल्याकडे अदखलपात्र आहे. म्हणजे 0 पॉईंट काही टक्के वगैरे एवढं ते प्रमाण असेल. पुरुषांना कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया स्वतःवर केली असं तुम्हाला फारसं कधी दिसणार पण नाही. नॉर्मली फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन म्हणजे बाईचं असतं. पुरुष नसबंदी शस्त्रक्रिया आपल्याकडे होत नाहीत. पुरुषांना मुळात भीती वाटते. पुरुषांचा भेकडपणा ही पुन्हा नंतरची गोष्ट आहे. म्हणजे मी अनेकदा म्हणत असतो की डिलिव्हरी काही पुरुष करू शकत नाही, कारण ते बायोलॉजिकली शक्य नाही आहे. त्यामुळे पुरुष ते करू शकत नाही, महिलाच करू शकते. पण डिलिव्हरी झाल्यानंतर, मुलं झाल्यानंतर तुम्हाला किमान कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया स्वतःवर करता येणं शक्य आहे, स्वतः नसबंदी करून घेता येणं शक्य आहे. पण बाईच त्या ऑपरेशनला सुद्धा तोंड देते, सामोरी जाते, पुरुष मात्र ते करत नाहीत. शरद पवारांनी त्या कालावधीमध्ये स्वतःवर नसबंदी करून घेतली, या सगळ्याचं कौतुक आहे. म्हणजे मी सांगतोय काय बघा, एक नॅरेटिव्ह आहे. नॅरेटिव्ह असं आहे आत्ता की महिला राजकारणाचे केंद्रबिंदू आहेत, आणि नॅरेटिव्ह असं आहे की महिलांच्या अनुषंगानं धोरण जे कोणी आखलं महाराष्ट्रामध्ये आणि जो विचार केला ते म्हणजे शरद पवार. त्यामुळे महिला असा विषय जेव्हा पुढे येतो तेव्हा आपोआपच शरद पवार पुढे येतात. म्हणजे रुपाली चाकणकर या आता महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत राज्याच्या आणि त्या आता अजित पवार गटाच्या आहेत, पण त्यांनी सुद्धा हे वारंवार सांगितलेलं आहे की शरद पवारांच्यामुळे आमच्यासारख्या सगळ्या महिला पुढे आल्या. चित्रा वाघ आता भाजपसोबत आहेत, पण चित्रा वाघ सुद्धा हे सातत्यानं सांगतील की आम्ही जे काही घडलो ते साहेबांच्या या प्रकारच्या मुशीमध्ये घडलो, हे त्या दोघींनी बोलून दाखवलेलं आहे. कारण महिलाविषयक एक स्वतंत्र धोरण शरद पवारांचं ज्याप्रमाणे राज्याच्या राजकारणाच्या अनुषंगानं होतं, त्याचप्रमाणे पक्षीय संदर्भात सुद्धा पक्ष वाढवताना सुद्धा त्यांनी विचार हाच केला होता. यात शरद पवारांनी सोनिया गांधींच्या विदेशी मुद्द्याला विरोध करून काँग्रेस का सोडली हे मात्र मला कधीच कळलेलं नाहीये. एवढे फेमिनिस्ट असणारे, महिलावादी असणारे, स्त्री पुरुष समतेच्या अनुषंगानं वाट चालू पाहणारे आणि खूप व्यापक विचार करणारे शरद पवार सोनिया गांधींच्या विदेशी मुळाच्या मुद्द्यावरून काँग्रेसमधून बाहेर पडले आणि त्यांनी नवा पक्ष स्थापन केला, हे खरं म्हणजे पचनी पडणं कठीण आहे. पण एनिवे, मगाशी म्हटल्याप्रमाणे नॅरेटिव्ह लक्षात घ्या की हा निवडणूक ह्या नॅरेटिव्हवर जातात.
आणि नॅरेटिव्हवर कशा जातात हे सर्वाधिक कोणी पाहिलं असेल लोकसभेमध्ये तर ते भाजपनंच. देवेंद्र फडणवीसांनी आणि भारतीय जनता पक्षानं सांगितलं की नॅरेटिव्ह तयार झालं होतं, 400 पार म्हणजे आरक्षण बदलणार, संविधान बदलणार, त्याचा आम्हाला फटका बसला, हे नॅरेटिव्ह तयार केलं. ते त्याला फेक म्हणतात. फेक असो किंवा काय, मला ते फेक होतं असं काही मला वाटत नाही, कारण त्यांच्याच नेत्यांनी ती भूमिका घेतली होती. पण मुळामध्ये नॅरेटिव्ह तयार होतात, तर एक नॅरेटिव्ह पूर्ण सगळं निवडणुकीचं वातावरण बदलून टाकू शकतं. मी असं म्हणतोय की महिला केंद्रबिंदू असणं आणि sharad pawar महिला धोरण म्हटलं की sharad pawar समोर येणं maharashtra मध्ये, हे नॅरेटिव्ह एक लक्षात घेतलं पाहिजे. दुसरं असं आहे की दिसतंय असं की आता शरद पवारांचा पक्ष फारच चांगली कामगिरी करतोय. लोकसभा निवडणुकीमध्ये 10 पैकी 8 जागा जिंकणं हा मुद्दा महत्त्वाचा आहेच. मग त्या अर्थानं त्यांनी सगळ्याच पक्षांपेक्षा सरस कामगिरी केली. पण तेव्हा शरद पवारांनी कमी जागा मान्य केल्या. खरं म्हणजे उद्धव ठाकरेंच्याच न्यायानं शरद पवारांनी किमान क्रमांक 2च्या जागा घ्यायला पाहिजे होत्या, पण त्यांनी क्रमांक 3च्या जागा घेतल्या, सगळ्यात कमी जागा घेतल्या, पण त्यांचा स्ट्राईक रेट मात्र जास्त आहे. आता दिसतंय असं की आता sharad pawar बऱ्यापैकी जागा लढवतील, शरद पवारांचा पक्ष बऱ्याच जागा मागेल अशी शक्यता स्वाभाविकपणे आहे आणि ऑन रेकॉर्ड त्यांचा तो स्ट्राईक रेट आहे, त्यामुळे त्यांना अधिक जागा द्याव्या लागतील सुद्धा, त्यामध्ये काही शंका नाही. आता असं घडलं तर मला असं वाटतं की क्रमांक 1च्या जागा काँग्रेस लढवेल, क्रमांक 2च्या जागा sharad pawar लढवतील, क्रमांक 3च्या जागा या अर्थातच शिवसेना लढवेल, उद्धव ठाकरे लढवतील. पण त्यामध्ये एकूणच तिघांमध्ये फार मोठा फरक असेल असं काही मला वाटत नाही. म्हणजे अगदी 160 वगैरे असं काही होणार नाहीये. साधारणपणे खरं म्हणजे ना, जे सूत्र होतं सुरुवातीला की तिघांनी सारख्या जागा लढवाव्यात, तर त्याच्या अनुषंगानं 96 96 96 समजा सुरुवातीला होतं, तर काँग्रेस समजा काय 115 120 लढवेल, मग काय sharad pawar समजा काही 80 लढवतील, 10-15 जागांचा फरक असेल. पण तरी पण ही शक्यता नाकारता येत नाही की शरद पवारांच्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळू शकतात आणि sharad pawar त्यासाठी अधिक प्रयत्न करू शकतात. कारण शरद पवारांनी आता ज्या प्रकारे मोर्चेबांधणी केली आहे, शरद पवारांच्या बसमध्ये सगळ्यांनाच बसायचं आहे, भाजपचे उमेदवार, कार्यकर्ते, नेते शरद पवारांच्या पक्षामध्ये येत आहेत, हे सगळं जर बघितलं तर शरद पवारांच्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळू शकतात असं दिसत आहे. शरद पवारांच्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या तर महिलांचं जे काही वातावरण तयार झालंय त्याला जोडून आपोआपच महिला मुख्यमंत्री आणि maharashtra ची पहिली महिला मुख्यमंत्री सुप्रिया सुळे अशी शक्यता कितपत आहे? अनेकांना असं वाटतं की असं होऊ शकतं. अगदी काही लोकांना तर असंही वाटतं की त्या केसमध्ये sharad pawar समजा कमी जागा मिळाल्या तरीही काँग्रेस राष्ट्रवादी यांचं मर्जर जे अनेक दिवसांपासून चर्चा आहे आणि कधीतरी ते होईल असंही लोकांना वाटतं, राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस एकत्र येतील, त्या अर्थाने विलीन होतील, काँग्रेसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस येऊ शकते आणि शेवटी दीर्घकालीन पक्ष हा काँग्रेस आहेच याचं भान शरद पवारांना सुद्धा आहे. त्यामुळे त्यांनी यापूर्वी ज्या प्रकारे येस काँग्रेस वगैरे सगळे प्रयोग केले आणि नंतर ते विलीन सुद्धा केले किंवा संपवले, तशा प्रकारे sharad pawar सुद्धा आता योग्य वेळी काँग्रेससोबत येतील आणि काँग्रेसच्या मुख्यमंत्री म्हणून सुप्रिया सुळे येऊ शकतात असं असं अनेकांना वाटतं. आणि दिल्लीमधल्या सगळ्याच लोकांशी, म्हणजे काँग्रेसचे असोत किंवा अन्य कोणाचे असोत, सर्वांशीच शरद पवारांचे संबंध हे फार चांगले असल्यामुळे ती मान्यता मिळू शकते असं लोकांना वाटतं. आणि सुप्रिया सुळे या maharashtra च्या पहिल्या मुख्यमंत्री होऊ शकतात. शेवटी असं आहे की सुप्रिया सुळे या आता शरद पवारांचा राजकीय वारसा चालवत आहेत असं दिसतं आहे, पण असं म्हटलं तर त्या खासदार आहेत, दीर्घकाळ खासदार आहेत, राज्यसभेवर होत्या, नंतर लोकसभेवर 4 टर्म्स खासदार, त्यामुळे त्यांचा एकूण त्या अर्थानं त्यांचा अनुभव मोठा आहे, काम मोठं आहे. संसदेमध्ये त्या खूप उत्तम बोलतात, त्यांचं वक्तृत्व चांगलं आहे, समज चांगली आहे, भाषा चांगली आहे, मांडणी चांगली आहे. मराठी, इंग्रजी, हिंदी तिन्ही भाषांवर चांगलं प्रभुत्व आहे आणि त्यांनी तसा त्या अर्थानं ठसा उमटवलेला आहे आणि त्यांच्या कार्यक्षमतेबद्दल लोकांना खात्री असते. पण आत्तापर्यंत त्या अर्थानं संविधानिक पदावर, त्या अर्थानं मंत्रिपदावर सुद्धा सुप्रिया सुळेंनी कधीच काम केलेलं नाही. केंद्रात खरं म्हणजे त्यांना मंत्री करणं शक्य होतं, शरद पवारांनी पण हा उल्लेख केलेला आहे की तेव्हा शक्य होतं, पण शरद पवार स्वतः मंत्री असल्यामुळे तरी सुप्रिया सुळेंना मंत्री केलं नाही, तरी PA संगमांच्या मुलीला तेव्हा मंत्री केलं, पण ती संधी तेव्हा त्यांना मिळाली नाही. त्यामुळे मंत्री म्हणून त्यांनी कधीच काम केलेलं नाही. राज्यात तर त्यांनी काही काम केलंच नाही, त्या कधी आमदार पण नव्हत्या. राज्यात नेहमीच राज्यामध्ये ajit pawar आणि केंद्रात सुप्रिया सुळे अशीच विभागणी झालेली होती. त्यामुळे त्या अर्थानं पक्ष संघटन सुद्धा अजित पवारांच्याच ताब्यात एका अर्थानं होतं. अशा केसमध्ये आता सुप्रिया सुळेंना एक महत्त्वाचं पद दिल्याशिवाय त्या अर्थानं त्या राजकारणामध्ये स्थिर होणार नाही आणि त्यांना एक तशा अर्थानं भक्कम महत्त्व मिळणार नाही. म्हणून सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री केलं पाहिजे असं शरद पवारांना वाटतं का हे बघितलं पाहिजे. कारण शरद पवारांनी या प्रकारची विधानं कधी केली नाही आहेत, सुप्रिया सुळेंनी सुद्धा ते कधी स्वीकारलेलं नाही आहे की म्हणून नाकारलंच आहे. शरद पवार हे नाकारतायत, सुप्रिया सुळे हे नाकारतायत, मुख्यमंत्री कोण याबद्दल कोणीच काही बोलत नाही आहे. संख्याबळावर ठरवू आणि आत्ता महाविकास आघाडी सरकार सत्तेमध्ये आणणं हेच महत्त्वाचं आहे, ही एवढीच भूमिका शरद पवार घेत आहेत. उद्धव ठाकरेंचं नाव नको असं ते म्हणतायत, म्हणजे नको असं थेट म्हणत नाहीत, पण आत्ता काय हा मुद्दाच नाहीये असं म्हणतायत. मी मागे म्हटलं होतं की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असणं हे काही शरद पवारांना फार नंतर आवडलं नाही, म्हणजे ती कल्पना होती शरद पवारांचीच, पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असणं हे शरद पवारांना पण फारसं काही मानवलं नाही, काँग्रेसला पण फारसं मानवलं नाही. आणि आता तर हा मुद्दा स्वाभाविकच आहे की ज्याला सर्वाधिक जागा मिळतील त्यांचा मुख्यमंत्री होईल. त्या केसमध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोघांना सुद्धा एकत्रितपणे सुप्रिया सुळे हा पर्याय वाटू शकतो का हे बघितलं पाहिजे. शरद पवारांना सर्वाधिक जागा मिळाल्या तर मुद्दाच नाहीये, पण समजा सर्वाधिक जागा काँग्रेसला मिळाल्या आणि क्रमांक 2 वर शरद पवारांचा पक्ष आहे, त्याही केसमध्ये काँग्रेसला कदाचित हे सोयीचं असू शकतं की अन्य कोणी पर्याय असण्यापेक्षा आणि त्यानिमित्ताने sharad pawar हे महत्त्वाचे नेते maharashtraतले आहेतच आणि ते जर काँग्रेससोबत येत असतील अगदी खात्रीनं तर maharashtraतलं काँग्रेसचं बळ हे खूपच वाढणार आहे. आणि आपण हे बघितलं की जरी शरद पवारांनी त्या अर्थानं सोनिया गांधींच्या विदेशी मुद्द्यावर पक्ष सोडला तरीसुद्धा सोनिया गांधी, राहुल गांधी यांनी शरद पवारांना खूपच महत्त्व दिलेलं आहे. मध्यंतरी 5 तारखेला जेव्हा पतंगराव कदमांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या निमित्तानं राहुल गांधी आले होते तेव्हा सुद्धा आपण बघितलं की तेव्हा सुद्धा शरद पवारांना पाहिल्यानंतर ते ज्या प्रकारे पटकन धावले हस्तांदोलनासाठी, ते एकूण शरद पवारांना महत्त्व ते देतात. त्यांच्या मनामध्ये शरद पवारांविषयी आदर, आस्था, जिव्हाळा आहे आणि sharad pawar हे महत्त्वाचे नेते आहेत, ते आपल्यासोबत असायला हवेत असं या दोघांनाही वाटतं, असं दिसतंय. त्यामुळे त्या केसमध्ये मला असं वाटतं की एकूणच sharad pawar जर त्या अर्थानं ती सगळी जबाबदारी घेत असतील, पालकत्व घेत असतील तर सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करायला सुद्धा फार मोठी अडचण असणार नाही. कारण आणि काँग्रेसमध्ये काही तशा अर्थानं फार चर्चा होण्याचा मुद्दाच नाही आहे. हायकमांड ते मान्य करू शकतं आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही त्याच्यावर काही खळखळ होण्याची शक्यता नाही आहे. आणि शिवाय maharashtraला पहिली महिला मुख्यमंत्री दिली शरद पवारांनी. शरद पवारांचा जो काही सगळा इतिहास सांगितला जातो की शरद पवारांनी हे केलं ते केलं, हे शारदाताई पवारांपासून ते सुप्रिया सुळेंपर्यंत आणि महिला धोरणापासून ते सगळे जे काही शरद पवारांच्या महिला धोरणाने पुरोगामी असण्याच्या अनुषंगानं मानलं जातं, सांगितलं जातं. अगदी मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देणं ही जोखीम होती, धोका पत्करला शरद पवारांनी, राजकीय जोखीम होती एका अर्थानं, ती पण पत्करली. पण आपण त्या विचारांशी पाईक आहोत हे त्यांनी सांगितलं. याच बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाच्या मुद्द्यावर, हिंदू कोड बिल म्हणजे महिलांना हक्क देणारं विधेयक होतं, त्या हिंदू कोड बिलाच्या मुद्द्यावर बाबासाहेब आंबेडकरांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. महिलांचे प्रश्न एवढे महत्त्वाचे आहेत अशी जाणीव बाबासाहेबांना होती. अर्थात मी नेहमीच सांगत असतो डिस्क्लेमर कंसात की नंतर हे हिंदू कोड बिल टप्प्याटप्प्यानं 4 भागांमध्ये पंडित नेहरूंनी मंजूर करून घेतलं, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. पण एनिवे मुद्दा असा की ही सगळी जी परंपरा आहे ही परंपरा लक्षात घेता maharashtraला अद्यापही पहिली महिला मुख्यमंत्री नाही ही सल कायम बोलून दाखवली जाते. अगदी छोट्या राज्यांमध्ये किंवा अगदी अविकसित मानल्या गेलेल्या राज्यांमध्ये सुद्धा, म्हणजे बिहारपासून उत्तर प्रदेशपर्यंत सगळीकडे महिला मुख्यमंत्री असतात आणि maharashtraत मात्र महिला मुख्यमंत्री नाही, ही जी सल आहे. त्यामुळे सुप्रिया सुळेंचं नाव पुढे आलं तर सिव्हिल सोसायटीकडून सुद्धा स्वागत होईल, सगळ्याच घटकांकडून स्वागत केलं जाईल. सगळ्यांना कदाचित ती भूमिका आवडू शकते आणि त्याला विरोध त्या अर्थानं करता पण येणार नाही. महिला मुख्यमंत्री हा मुद्दा असल्यामुळे अगदी विरोधकांना सुद्धा त्या अर्थानं स्वागत करावं लागेल. असं एकूण म्हणजे एक पाऊल टाकलं महायुतीनं, मुख्य सचिव महिला, पोलीस महासंचालक महिला, त्या पोलीस महासंचालकांविषयी मी बाकी बोलत नाही, पण त्या महिला आहेत हे मान्यच केलं पाहिजे. तर ही दोन पावलं महायुतीनं टाकलेली आहेत. पुढचं पाऊल sharad pawar टाकतील का आणि सुप्रिया सुळे maharashtra च्या मुख्यमंत्री होतील का, ही चर्चाच आहे खरं म्हणजे. पण शेवटी असं आहे की जोपर्यंत काही घडत नाही तोपर्यंत चर्चा करणं, गॉसिप करणं, स्पेक्युलेशन मांडणं, काय काय घडू शकतं याचे अंदाज बांधत राहणं हे आपल्याला करावं लागतंच. त्याशिवाय राजकारणाचा पट नीटपणे लक्षात येत नाहीये. पण अशी एक शक्यता मला वाटते, sharad pawar आत्ता ज्या वयाच्या टप्प्यावर आहेत, सुप्रिया सुळे आत्ता ज्या वळणावर आहेत, ते लक्षात घेता हा सुप्रिया सुळेंच्या अनुषंगानं सुद्धा शरद पवारांना तो निर्णय महत्त्वाचा वाटू शकतो. आणि व्यापक अर्थानं तर या सगळ्या गोष्टी आहेतच. काय होईल मला माहिती नाहीये. म्हटलं ना की जे मला वाटतं ते मी तुमच्यासोबत शेअर करतोय, तुम्हाला जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.